श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर चातुर्मासात श्रावण महिना महत्त्वाचा असतो, त्यातही श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिवाची आराधना, जप, स्तोत्रपठण आणि शिवाचे नाव घेतो. श्रावणी सोमवार शिवमुठा वाहण्याची आपल्याकडे प्रघात आहे. त्याचबरोबर पांढरी फुले आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. तर यंदा 5 श्रावणी सोमवार पडलेले आहेत, तर त्यातील एक श्रावणी सोमवार झालेला आहे व 4 श्रावणी सोमवार हे शिल्लक आहेत. मात्र दुसऱ्या दिवशी त्याचे निर्माल्यात म्हणून टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनरावापर करण्यात आणले जात नाही, मात्र बेलपत्र यास अपवाद आहे. हाच अपवाद पाहता आपण बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला, गणेशाला, हरतालिकेला वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाची तोंड ओळख व्हावी म्हणूनच असते. आता आपण बाजारात जाऊन सगळेच पत्री विकत घेतो. त्यातला पानाची ओळख विचारली तर 80% महिला निरुत्तर होतात. आपले सण उत्सव संस्कृतीच्या निमित्ताने आपण या गोष्टीचा खोलवर माहिती घेतली पाहिजे. सुदैवाने बेलाचे पान ओळखणे अवघड नाही. हे त्रिदल हे मानवी सभोवतालचे सत्व रज तमो याचे प्रतीक आहे. हे त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे शास्त्र सांगते. त्यानुसार बेलाची संबंधित पुढील उपाय आवश्यक आहेत. जर तुम्ही सोमवारी किंवा श्रावण महिन्यात केव्हाही तुम्ही धनवृद्धीसाठी हा उपाय करू शकता. यंदा श्रावणी सोमवारात शिवमंदिरात गेल्यानंतर भगवान शिवाला बेल वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानावर प्रत्येकी तुम्हाला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. ते पान महादेवाला अर्पण करा. महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. त्यानंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवावा आणि त्यानंतर त्या इच्छेला महादेवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा.
अवास्तव अपेक्षा न ठेवता आपल्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम ठरवा आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढीच रक्कम जमा होऊन द्या अशी प्रार्थना करा आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या. हा उपाय अनेक भाविकांनी लाभ घेतल्याचे ज्योतिषशास्त्रात नमूद केले आहे. श्रावणानिमित्त हा उपाय करून बघा. तर बघा, श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो आणि या महिन्यात केलेले उपाय हे तुम्ही श्रद्धेने करत असता, त्यामुळे या श्रद्धेचे फळ सर्वांनाच मिळते. भगवान भोलेनाथ किंवा शंकर हे भोले आहेत, ते आपल्या भक्तांना लगेच प्रसन्न होतात. हा उपाय खूप फायदेशीर आहे. हा उपाय तुम्ही दुसऱ्या श्रावणी सोमवारी आवर्जून करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.